नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे. आपण पाहत आहात लय भारी. पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, राज्याची सांस्कृतिक राजधानी. अशा या पुणे लोकसभेमध्ये 6 मतदारसंघ आहेत. त्या मतदारसंघानुसार तिथले आमदार कोण आहेत ते आता आपण पाहूयात. वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे सुनील टिंगरे, शिवाजीनगर येथे भाजपचे सिद्धार्थ शिरोळे, कोथरूडमध्ये भाजपचे चंद्रकांत पाटील, पर्वतीमध्येही भाजपच्या माधुरी मिसाळ, पुणे कंटोन्मेंटमध्येही पुन्हा भाजपचे सुनील कांबळे तर कसबामध्ये काँग्रेसचे रवींद्रनाथ धंगेकर. यानुसार पुण्यात जरी भाजपचे एकूण चित्र सध्या दिसत असले तरी हुशार पुणेकर निवडणुकीत हे चित्र बदलणार हे नक्की. सुरुवातीला ही लढत भाजपचे उमेदवार murlidhar mohol आणि काँग्रेसचे ravindra dhangekar यांच्यात होणार असल्याने त्या दिशेने चर्चा होत असतानाच वंचित बहुजन आघाडीने vasant more यांची उमेदवारी जाहीर केली. कात्रज हा बालेकिल्ला असलेले vasant more त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे, सोशल मीडियामुळे चांगलेच लोकप्रिय आहेत. केवळ लोकसभा निवडणुकीत उभं राहता यावं म्हणून त्यांनी मनसे सोडली खरी, पण समोर धंगेकर आणि मोहोळांचं आव्हान असताना मोरेंच्या बाजूने काय निकाल लागणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अगदी तसंच सध्या भाजपच्या बाजूने पुण्यात चित्र दिसत असलं तरी धंगेकरांचं मोठं आव्हान मोरे आणि मोहोळांसाठी असणार आहे. मोहोळ हे पुण्यातील सेलिब्रिटी आहेत. पुण्याचे महापौर असताना पूर्ण पुण्याने त्यांना स्वीकारलं होतं. कोरोनामध्ये त्यांनी केलेल्या कामाचीही पुणेकरांकडून दखल घेण्यात आली होती. शिवाय सोशल मीडियावर त्यांचं ॲक्टिव्ह असणं त्यांना तरुणांमध्ये चांगलंच लोकप्रिय करत आहे. ravindra dhangekar आणि vasant more दोघेही आधी मनसैनिक होते. त्यानंतर धंगेकर काँग्रेसमध्ये गेले आणि आता मोरे वंचित बहुजन आघाडीमध्ये. जो आमदार कसब्याचा तोच खासदार पुण्याचा असं वक्तव्य मागे धंगेकरांनी केलं. धंगेकरांनी आपल्या कामातून पुणेकरांना दिलेला विश्वास हा निकाल त्यांच्या बाजूनेही देऊ शकतो. ही उमेदवारी जाहीर करताना मोहन जोशींनी धंगेकरांना दिलेला पाठिंबा बरंच काही सांगून जातो. कात्रज बालेकिल्ला असलेल्या वसंत मोरेंना तिथल्या वंचित बहुजनला पाठिंबा देणारे मतदार आणि मुस्लिम बांधवांची साथ नक्कीच आहे. नुकतेच वंचित बहुजन आघाडीला MIM पाठिंबा देणार असल्याचं वक्तव्य ओवेसींनी एका सभेत केलं. त्यामुळे मोरेंच्या बाजूनेही मोठा मतदार गट असणार आहे. अशा परिस्थितीत पुणेकर murlidhar mohol, ravindra dhangekar की vasant more यापैकी कुठला पॅटर्न निवडणार याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. अशाच माहितीसाठी पाहत रहा लय भारी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.